गुरुवारी Rahuri बस स्थानक परिसरात वाहतूक कोंडीचा मोठा उद्रेक पाहायला मिळाला. आठवडे बाजार आणि त्यातच रस्त्याच्या दुरवस्थेमुळे झालेल्या भीषण कोंडीत अडकल्याने प्रवाशांसह सामान्य नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था सध्या Rahuri च्या प्रशासकीय नियोजनाची झाली असल्याची संतप्त भावना नागरिक व्यक्त करत आहेत. गुरुवारी Rahuri चा आठवडे बाजार असल्याने शहरात मोठी गर्दी होती. बसस्थानक परिसरात पाय ठेवायलाही जागा नसताना बेशिस्त वाहनधारकांनी त्यात अधिकच भर घातली. बाजार करण्यासाठी आलेल्या महिला, वृद्ध आणि लहान मुलांना आपला जीव मुठीत धरून रस्ता ओलांडावा लागत होता. शहरातील रस्त्यांची अवस्था सध्या अत्यंत दयनीय झाली आहे. ठिकठिकाणी पडलेले खड्डे आणि रस्ता दुरुस्तीच्या नावाखाली सुरू असलेला संथ कामाचा बनाव यामुळे वाहतुकीचा खोळंबा होत आहे. एकीकडे खड्डे आणि दुसरीकडे बेशिस्त पार्किंग यामुळे राहुरीकर हैराण झाले आहेत. हे सर्व सुरू असताना स्थानिक प्रशासन आणि वाहतूक पोलीस मात्र आंधळे आणि बहिरे झाल्यासारखे वागत असल्याची टीका होत आहे. या वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यास प्रशासन अपयशी ठरल्याचे चित्र गुरुवारी पुन्हा एकदा स्पष्टपणे दिसून आले. N सव्वीस न्यूजसाठी प्रतिनिधी सिलम पाचारणे, Rahuri.